रोटरी क्लब ऑफ पुणे युवाच्यावतीने दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक असा दहावी सक्सेस मंत्रा हा कार्यक्रम संपन्न झाला. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुण्या खासदार मेधाताई कुलकर्णी, अध्यक्ष अविनाश डोईफोडे, सचिव दिनेश अंकम, बालभारतीच्या संचालिका अनुराधा ओक, माजी अध्यक्ष दीपा बडवे, project coordinator Archita Madke, past president व प्रोजेक्ट हेड श्रीकांत जोशी आदी मान्यवरांच्या बरोबरच सुमारे 1200 विद्यार्थी व पालक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जावे. विद्यार्थी हे भारताची संपत्ती आहेत. त्यांचे व्हॅल्यू ॲडिशन म्हणजेच देशाच्या संपत्तीत वाढ, असे सांगितले. अनुराधा ओक यांनी बोर्ड परीक्षेस अत्यंत उपयुक्त टेक्निकल माहिती देत बोर्डाचे नियमही सांगितले. पाठ्यपुस्तक मंडळ सदस्या डॉक्टर सुलभा विधाते व डॉक्टर जयश्री अत्रे यांनी अनुक्रमे विज्ञान व गणितासाठी सखोल मार्गदर्शन केले. अर्चिता मडके व अन्य वक्त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षा, अभ्यास, परीक्षेचे नियम इत्यादीबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता उंडे यांनी केले.
नमस्कार, मी Rotarian Archita Madke. Rotary Club of Pune Yuva आणि स्कॉलर माइंड यांच्या संयुक्त विद्यमाने आज 30 नोव्हेंबर यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, SSC बोर्डाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सक्सेस मंत्रा हा मार्गदर्शनपर कार्यक्रम एक आम्ही आयोजित केलेला होता. सांगायला अतिशय आनंदाने अभिमान वाटतोय की आज या कार्यक्रमाला जवळजवळ 1200 विद्यार्थ्यांनी, पुण्यातल्या SSC बोर्डाच्या 1200 विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. नुसतेच विद्यार्थी नाही तर पालक आणि अनेक शाळांमधले शिक्षकसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख अध्यक्षा ज्या होत्या त्या डॉक्टर मेधाताई कुलकर्णी आणि सांगायला अतिशय छान वाटतंय की या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी बालभारतीच्या संचालिका डॉक्टर अनुराधा ओक मॅडम यांनी मार्गदर्शन केलं. याचबरोबर सायन्स आणि मॅथ्स या दोन विषयांसाठी उत्तम मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या नेहमीच्याच डॉक्टर सुलभा विधाते, ज्या पाठ्यपुस्तक मंडळ सदस्य विज्ञानासाठी काम करतायत, आणि डॉक्टर जयश्री अत्रे यांनी गणित या विषयासाठी मार्गदर्शन केले. धन्यवाद.
नमस्कार, मी अवनी अभिषेक जोशी, इयत्ता दहावीमधील विद्यार्थी, अभिनव विद्यालय हायस्कूल मराठी माध्यम या शाळेतनं मी आहे आणि आज यशवंतराव चव्हाण या नाट्यगृहात रोटरी क्लब युवा यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आम्हाला या कार्यक्रमातनं बोर्डाच्या परीक्षेसाठीच्या सूचना देण्यात आल्या, त्या आम्हाला खूप उपयुक्त ठरल्या आणि यामुळे आमचा कॉन्फिडन्स अजून वाढला आहे. सो आम्हाला खूप आवडला आहे. Thank you.
माझं नाव ईशान आहे. मी माझं नाव ईशान आहे. मी निर्मला कॉन्व्हेंट स्कूल या स्कूलने आलो आहे. इथं रोटरी क्लब यांनी एक प्रोग्राम आयोजित केलं आहे की अभ्यास कसा करावा आणि अभ्यास या प्रकारे करावा, स्लाईड दाखवले. मोठे मोठे हे आलते, गेस्ट आलते, त्यांनी खूप चांगला मार्गदर्शन केलं आम्हासाठी. हे जे प्रोग्राम होतं आम्हाला खूप उपयोगी असणार आणि चांगले मार्क्स आणणार.